सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लजच्या श्रीदेवी महालक्ष्मी मंदिराच्या सभा मंडपाचा पायाभरणी समारंभ निडसोशी मठाचे महास्वामीजी यांच्या हस्ते आज उत्साहात आणि अलोट गर्दीत संपन्न झाला.
प्रातस्मरणीय गुरुदेवांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण ह्या पवित्र क्षेत्र गडहिंग्लज ह्या पुण्यनगरीमध्ये ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराच्या मुखमंडप ह्या का पायाभरणीनिमित्त अत्यंत फार सुंदर प्रमाणे निडसोशी जगद्गुरु महास्वामीजींच्या सान्निध्यामध्ये आणि आपल्या बेलबागच्या महाराजांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या तसंच नूल श्री रामनाथगिरी भगवानगिरी मठाच्या महाराजांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि ह्या जवळजवळ चार पाच कोटीची मंदिराची बांधकामची सुरुवात ह्या सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी सर्व सद्भक्तांना मिळून ह्या महालक्ष्मीच्या सेवामध्ये आपण सहभागी व्हाव्या असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि तुम्हाला असं सेवा करत राहाव्या महालक्ष्मी चरणी आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती असो असं मी प्रार्थना.
ಶ್ರೀ ದೇವಸ್ಥಾನವು ಅನಾದಿ ಕಾಲದ ಪುರಾತನದ ಭವ್ಯ ಗಡಹಿಂಗ್ಲಜ ಶಹರದ ಶ್ರದ್ಧಾ ಕೇಂದ್ರವಾಗಿದೆ. ಈ ಶ್ರದ್ಧಾ ಕೇಂದ್ರದ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಗಡಹಿಂಗ್ಲಜದ ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನಡ್ಕೊಂಡು ಬಂದು ಬಂದಿರುವಂಥದ್ದು. ಈ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಲಿ ಅನ್ನುವಂಥ ವಿಷಯನ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸುತ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣ.
तस्य मुखे रुद्राकण्ठे विष्णुः समाश्रितः। मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः। कुक्षोतो सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराम्। ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो एतर्वणः। अङ्गैः सहिते कलशान्तः समाश्रितः। उमामहेश्वराभ्यां नमः। प्रमथगणभ्यो नमः। दुर्गागणपतिक्षेत्रपालकेभ्यो नमः। मातृभ्यो नमः। पितृभ्यो नमः। आचार्यभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। ॐ शान्तिरस्तु, पुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अविघ्नमस्तु, आयुष्यमस्तु, आरोग्यमस्तु, स्वस्ति शिवं करमस्तु, कर्म समृद्धिरस्तु, धर्म समृद्धिरस्तु, वेद समृद्धिरस्तु, शास्त्र समृद्धिरस्तु।
चांगभलं चांगभलं चांगभलं.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके नमोऽस्तु ते।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आजच्या या महालक्ष्मी मंदिरचा पायाभरणी समारंभ निडसोशी मठाचे जगद्गुरू शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला नूल सुरगीश्वर मठाचे मठाधिपती गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी आणि त्याचबरोबर बेलबागचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अत्यंत पवित्र आणि एक चांगला कार्यक्रम गडहिंग्लज नगरीमध्ये होत आहे. भुक्ती आणि मुक्तीचं साधन, ही भुक्ती मुक्ती देणारी जर देवता कोणती असेल तर ती महालक्ष्मी आहे. कोल्हापूरला महालक्ष्मी आहे आणि त्यांच्याजवळ रंकभैरव आहे. आपल्या इथं महालक्ष्मी आहे आणि आपल्याजवळ कोण आहे तर काळभैरव आहे. तेव्हा काळभैरव हे, हे कामच त्या मंडळींचं एवढं आहे की सात्विक वृत्तीचा विकास होणं गरजेचं आहे आणि दुष्ट प्रवृत्ती आहे ती कमी करणं. आणि खरोखरच प्रत्येकजण हे गडहिंग्लजकरांचा संबंध या महालक्ष्मी मंदिराशी आहे. जितकं म्हणून आपण मनोभावे या महालक्ष्मीची मनोभावे पूजा करू किंवा भक्ती करू, आराधना करू, तितकी तितकी ती मनोभावे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, मुलाबाळांचं कल्याण करण्यासाठी ती उभी आहे. प्रत्येक गडहिंग्लजमधल्या समाज घटकाचा संबंध या महालक्ष्मी मंदिराशी आहे. तेव्हा ही अशी देवता आपल्याला पावन झाली पाहिजे, पवित्र झाली पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण जितकी म्हणून त्याची भक्ती करू तितकी तितकी ती आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी निश्चितपणानं उभे राहणार आहे. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित्.
बांधकाम समितीचे अध्यक्ष मणिप्र पंचमश्री महास्वामीजीने स्वीकारलेले आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखालीच हे काम पूर्ण होणार आहे. ज्या ज्यावेळी आम्ही निरसोशीला जात होतो त्यावेळी स्वामीजी आम्हाला म्हणायचे ते तेवढं राहिले ते करायला पाहिजेत आणि त्यांच्या आशीर्वादानेच हे पूर्ण होणार आहे. कुठलीही कमतरता या ठिकाणी राहणार नाही आणि शासनाचा सहा कोटी निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि काय कमी पडले तर गडहिंग्लजकर काय कमी पडणार नाही. एक कोटी लागून देत, दोन कोटी लागून देत, स्वामीजीच्या आशीर्वादानं आम्ही सर्वांनी या ठिकाणी काय लागेल ते निधी कमी पडलेला निधी सर्व एकत्र करून काय झालं ते मंदिर चांगले आगळे वेगळे एक मंदिर या ठिकाणी उभा करूया एवढीच या ठिकाणी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, नंदकुमारांचे तेज माझ्या कुंकवावर.
निरंजनात घालते आयुष्याची फुलवात, हनुमंतरावांचं नाव घेऊन करते दुरडी सोडायला सुरुवात.
शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई, सुनील हत्ती यांचे नाव घेते, लक्ष्मीच्या पायाभरणीची चालली आहे घाई.
महालक्ष्मीच्या नावानं.
गडहिंग्लज महालक्ष्मी यात्रा कमिटी.
शब्दूताः पिवि गिवि गिवि पिवि पिवि मां गिवि मां पिवि मद्गिवि मङ्गिनि पिवि पिवि मां दुङ्गलः तयो संस्नार्तुं संस्रोतो जय मङ्गलं जय नमः पार्वती पतिश्वर महादेव.
काळभैरी बाळभैरी भरी जनावर.
चांग.
ಮನುಷ್ಯನನ್ನ ಹಾಳು ಮಾಡುವಂತ ಕೆಲಸಗಳು, ಅದಕ್ಕೆ ಈ ಗುಡಿಗಳನ್ನ ಇಟ್ರು. ಮನಸ್ಸಿನ ಮೇಲೆ ತೊಂದರೆ ಬಂದಾಗ, ಮನ, ಬುದ್ಧಿ, ಚಿತ್ತ, ಅಹಂಕಾರಗಳಲ್ಲಿ ತೊಂದರೆ ಬಂದಾಗ, ಬಹಳ ಬಂದಾಗ ಗುಡಿಯಲ್ಲಿ ಬಂದು ಕೂತುಕೊಂಡು ದೇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸನ್ನ ಅರ್ಪಣಾ ಮಾಡಿ ಶಾಂತಿಯನ್ನ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಕ್ಕಂತ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಗುಡಿಗಳು. ಅದು ಹೇಳಿದ್ರಿ ಅಂತಂದ್ರೆ ಮತ್ತು ಒಂದು ವರ್ಷದಾಗ ಆಗೋ ಕೆಲಸ ಎರಡು ವರ್ಷ ಹೋಗ್ತದೆ, ಮತ್ತು ರೊಕ್ಕ ಹೆಚ್ಚಾಗ್ತದೆ. ನೀವು ಕೊಡ್ಬೇಕಾಗತ್ತೆ ರೊಕ್ಕ, ಸರ್ಕಾರ ಕೊಡಲ್ಲ. ನಿಮ್ ಕಿಸೆಗಿನ ರೊಕ್ಕ ಇದ್ರೆ ಬಂದು ಬದಲು ಮಾಡ್ರಿ ನೀವೆಲ್ಲ ಒಟ್ಟು. ಅಂದ್ರ ಕೆಲಸ ಬಹಳ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿದೆ, ಕಟ್ಟಿಗೆ ಕೆಲಸದ ಎಲ್ಲ ಅದ, ಅವರೆಲ್ಲ ಇಂಜಿನಿಯರ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನ ಬಹಳ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಸಮಾಧಾನವಾಗಿ ಸಂಘಟಿತರಾಗಿ ಮಾಡೋಣ ಅದೆಲ್ಲ ಒಟ್ಟು.
महालक्ष्मीच्या नावानं जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन पृथ्वीराज सह लता पालकर, गडहिंग्लज.